संगमनेर तालुक्यातील अंभोरे गावातील अंबदास खेमनर कुटुंबियांच्या छपराच्या घराला आणि गायीच्या गोठ्याला अचानक आग लागली. या आगीत खेमनर कुटुंबियांचे राहते घर, दुचाकी, संसार उपयोगी साहित्य, अन्नधान्य, रोख रक्कम, 10 पोते जनावरांचे खाद्य, 10 महत्त्वाची कागदपत्रे आदी गोष्टी आगीत बेचिराख झाल्या असून 4 शेळ्या यासह 9 गायी जळून खाक झाल्यात. परिस्थितीने अत्यंत हालाकीचे जीवन जगत मोलमजुरी, दुसऱ्याची शेती वाट्याने करून ते आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवतात. खेमनर कुटुंबीय सोमवारी दुपारी जनावरांचा चारा पाण्याची व्यवस्था करीत असताना अंबदास काळपाटील खेमनर यांच्या घरातून आगीचे लोळ बाहेर येऊ लागले. त्यांच्या छपराच्या घराला आग लागण्यास सुरुवात झाली. ऐन दुपारच्या कडाक्याच्या उन्हात या आगीने रौद्ररूप धारण करत राहत्या घराला वेढा देण्यास सुरुवात केली. यावेळी कुटुंबातील अण्णासाहेब आणि भारती यांनी प्रसंगावधान राखत मोठ्याने आरडाओरड करत शेजारी असणाऱ्यांना हाका मारण्यास सुरुवात केली. प्रपंच आणि जनावर यांना वाचवण्याच्या नादात ते दोघेही भाजले. त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले.
पेराची खेमनर.
ही घटना कशी कशी घडली?
घटना आहे ना, इथं पान पेटला, त्याच्यामुळं पेटलं गेलं अख्खं.
हं.
विजायला माणसं नव्हते, पाणी नव्हतं, पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं काही.
हां हां.
आणि 8 गाय मेल्यात, 6 खारडी गेल्यात, 3 शेळ्या गेल्यात, 5-6 करडे गेलेत आणि अंबादास काळपाटील खेमनर.
तर मालकाचं नाव काय? कामदास काळपाटील खेमनर. म्हणजे लाईट वगैरे इथं काही तसं काही म्हणजे शेजारी बांध कोणाचा पेटवलं, कोणाचा होता तो?
लाईट वगैरे काहीच नाही, लाईटचं काही संबंधही नाही. आमचाच होता, म्हणजे इथं त्यांचा म्हणजे मालकाचाच होता.
हां हां, मालकाचाच बांध होता पेटवलं ते.
हा,
आणि जे छप्पर जळाली कशाच होतं? पूर्ण छप्पर याचं होतं, पाष्टाचंच होतं का?
पाच होतो.
नुकसान काय काय झाले?
नुकसान गाया मेल्या 6 मोठाल्या, 5 कारोडी, 3 शेळ्या, 6 करडं, गाडी, चापकटर आणि ग्रह वस्तू सगळ्या, सगळं प्रपंच केलेलं आहे.
किती? हां हां. हं. सर्व सर्व झालं. पेंडीचे पोते.
पिंडीचे पोते 2-3 धान्याचे पोते, काही सुगराचे पोते.
यावेळी भैया बनियार, शिवराम बर्डे, माधव बाचकर, बाबुराव बाचकर, योगेश खेमनर आदींनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. अत्यंत गरीब असलेल्या खेमनर कुटुंबियाला प्रशासनाकडून सर्वतोपरी आर्थिक मदत मिळावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी नवनाथ गाडेकर, MY NEWS, Sangamner.